Hello my friends, welcome to my channel Swapna's Food Corner. आज अगदी थोडक्या म्हणजे फक्त दोन ते तीन साहित्यात आपण ही रेसिपी बघतोय. तर ही आहे जगातील सगळ्यात सोपी खीर, कमी साहित्य, पौष्टिक, चविष्ट आणि झटपट होणारी. तर आज आपण करतोय साबुदाणा, भिजवलेल्या साबुदाण्यापासून खीर करतोय. तर ही खीर तुमच्यासोबत मी शेअर करते आणि त्याचबरोबर ही स्टार्चचं काम करते, पोटासाठी खूप छान आहे. तर चला मग आता रेसिपी बघूया. आज आपण सगळ्यात सोपी, त्याचे साहित्यसुद्धा अगदी दोनच साहित्यात आपण ही रेसिपी करतोय. सगळ्यात सोपी खीर ती म्हणजे साबुदाण्याची. तर इथं मी एक वाटी साबुदाणा भिजवलेला घेतलेला आहे. या एक वाटी साबुदाण्यासाठी आपण पातेल्यात दोन वाटी पाणी उकळायला घालायचं. पाण्याला छान उकळी येऊ देत. पाण्याला उकळी आलेली आहे तर मी यात हा भिजून घेतलेला शाबू घालते आणि व्यवस्थित आता याला हलवत राहायचं. आता हे छान शिजवून घ्यायचं. जगातील सगळ्यात सोपी आणि अतिशय पौष्टिक अशी ही रेस रेसिपी आहे. फार उपयुक्त आहे बरं का. जर पोट बिघडलं असेल किंवा डिसेंट्री लागली असेल तर एक स्टार्चचं काम हे शाबू करतं. त्यामुळे साबुदाणा थोडासा एक तासभर जरी भिजून तुम्ही याची ही खीर केलात तर खूपच छान याचा उपयोग होऊ शकतो. आणि लहान छोट्या मुलांनासुद्धा वरचं ही शि खीर शिजल्यानंतर ना वरचं जो पाणी आलेलं असते ते पाणी द्यायचं. शाबू तुम्ही नाही घेतला तरी चालेल. मुलांच्या लहान मुलांच्या पोटासाठी छान आहे, उपयुक्त तर आहेच आहे. तर याला छान शिजू द्यायचं. शाबू छान शिजलेला आहे, तुम्ही बघू शकताय. असा हा शिजून फुगायला पण पाहिजे आणि थोडंसं त्याच्यावर एक ट्रान्सपरंट असा लेअर येतो. तर आता आपण यात एक वाटी साबुदाण्याला आणि त्यात दोन वाटी पाणी घातले, त्यात ही अर्धी वाटी साखर. साखर कमी जास्त तुम्ही करू शकताय. आणि व्यवस्थित आता फिरवून घ्यायचं. छान साखर यात विरघळवायची. त्याचबरोबर तुमच्या आवडीनुसार आवडत असेल तर वेलची पावडर घालू शकता, पण छान लागते. यात थोडीशी वेलची पावडर घालूया.
साखर पूर्ण विरघळून घ्यायची. आणखीन एक दोन मिनिटे याला लागतील. आणि यात लगेचच दूध घालायचं नाही. जर तुम्ही लगेचच यात दूध घाल घातला तर हे खीर पूर्ण फाटते, म्हणजे खराब होते, नासते. तर आता हे काढून ठेवायचं. काढून ठेवल्यानंतर दूध, कडक दूध किंवा गरम एकदम दूध हे आता आपण घा खाते वेळेस घालायचं. तर आणखीन एक दोन मिनिट याला शिजू देत. आता ही खीर शिजलेली आहे, साखर पण पूर्ण विरघळली. आता मी गॅस ऑफ करते आणि आपण खातानाच यात, यात दूध घालणार आहोत. ही खीर आपली तयार झालेली आहे. थंड झाल्यानंतर ही खीर थोडीशी डेन्स होते, म्हणजे घट्टपणा यात येतो स्टार्च असल्यामुळे. तर माझ्याकडे आता छान एकदम कडक असं उकळलेलं, नुकतंच उकळलेलं दूध आहे. तर काय करायचं, खीर थंड असली तरी चालेल, पण फक्त दूध तेवढं गरम घ्यायचं. मग आता आपण हे एका सर्विंग बाउलमध्ये किंवा आता हे सर्व करूया आपण आणि डायरेक्ट यातच दूध घालून घ्यायचं. तर आपल्याला पाहिजे तेवढं यात दूध घालायचं आणि एकदम गरम घ्या, मस्त अशी याची चव लागते. आणि हे व्यवस्थित हलवून घ्यायचं. आहे ना जगातली सगळ्यात सोपी रेसिपी. आणि खीर म्हटलं की आपल्याला काय वाटतं, फार त्याचा अट्टाहास, पण अजिबात या शाबूच्या खिरीला काहीही अट्टाहास नाही. अगदी सोपी साधी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आणि केल्यानंतर कमेंट बॉक्सला कमेंट टाका, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. पौष्टिक तर आहेच आहे, पोटासाठी आरामदायक अशी ही खीर. इतरांनाही शेअर करा.